माळीवाडा परिसरात दोन इसमांवर प्राणघातक हल्ला, रुग्णालयात दाखल. शहरातील माळीवाडा परिसरात सोमवारी सायंकाळच्या सुमारास थरारक घटना घडली. दीपक वाईनसमोर काही अनोळखी इसमांनी दोन युवक मनोज चव्हाण व जय चव्हाण यांच्यासह वाद घालून जातीवाचक शिवीगाळ करत प्राणघातक हल्ला केला. दांडके, लाथाबुक्के व मारहाणीच्या जोरदार तडाख्यात दोघेही युवक गंभीर जखमी झाले. मारहाणीची माहिती मिळताच जखमींचे नातेवाईक घटनास्थळी धावले व त्यांना तातडीने अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे रुग्णालय सूत्रांनी सांगितले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोर अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. या प्राणघातक हल्ल्यामुळे माळीवाडा परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.